माझे नाव अर्णव अमित जोशी. मी द्वितीय गटातून भाग घेतलेले आहे. आज मी तुम्हाला दोन श्लोक आणि त्याचे अर्थ सांगणार आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगगिर्धारगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोक एकनाथम. अर्थ, ज्याचे स्वरूप शांत आहे, जो स जो शेषनागावरती झोपलेला आहे, जो सर्व देवांचे देव आहे आणि जे विश्वाचे पालनपोषण करतात, जे आकाशासारखे अमर्याद आहे, ज्यांचा रंग निळसर आहे, जे देवी लक्ष्मीचे पती आहे, जे जे ज्यांचा ज्यांचे डोळे कमळासारखे आहे, ज्यांचे शरीर सुंदर आहे, जे योगींना ध्यानाने प्राप्त होतात, त्या विष्णूला माझा नमस्कार असो. जे विश्वाचे भय दूर करतात आणि सर्व लोकांचे स्वामी आहे. चरितं रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकेकं शरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा. अर्थ, श्री रघुनाथाचे चरित्र शंभर कोटी विस्ताराचे आहे आणि त्यातील प्रत्येक अक्षर मानवाच्या महापापाचे नाश करणारे आहे. धन्यवाद.